Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night.
Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी ना सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण आज जे बेडरूममधलं फर्निचर आहे तर ते दाखवायचं आहे मला तुम्हाला कसं बनवलेलं आहे. आणि देवांशी ना आता अर्ध्या तासापूर्वी स्कूलमध्ये गेलेला. आज त्याला थोडीशी उशिरा स्कूल होती, तर मग तो आता स्कूलमध्ये गेला. पण ते खूप दिवसापासून आहे ना मला तुम्हाला फर्निचर दाखवायचं होतं, पण त्याचा योगच नव्हता येत. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ पण आहे आणि माझे सगळे कामं पण आवरून झालेले, फक्त माझी देवपूजा बाकी आहे. तर म्हटलं पहिला व्हिडिओ करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग देवपूजा करू. तर चला मी तुम्हाला आहे ना ते फर्निचर दाखवते कसं बनवलेलं आहे. तर चला. आणि आज आहे ना देवांच्या स्कूलमध्ये भेळ पार्टी होती, म्हणजे सगळं साहित्य घेऊन जायचं होतं भेळचं. तर तो आज पूर्ण साहित्य घेऊन गेलेला आहे भेळचं. तर चला इथं तुम्हाला माहीत असेल तर इथं आता आपण जेव्हा एंट्री करतो तर तिथं हा एक पडदा लावलेला आहे बेडरूमला, हे बघा, कारण सगळ्या घरामध्ये हेच कलरचे पडदे लावलेले. आणि आपलं जे पहिलं कपाट होतं त्याच याच्यावर आपण हे कपाट बनवून घेतलेले आहे. सेम दोन कपाटं बनवून घेतले. तर जिथं पहिले कपाट होते ना तिथंच हे कपाटं बनवून घेतले, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा या पद्धतीनं दिसतात ते दोन कपाटं बनवून घेतले. आणि त्या साईडला आहे ना, ह्या साईडला इकडं ड्रेसिंग टेबल बनवून घेतलेला आहे. पहिला ड्रेसिंग टेबल आहे ना इथं बनवायचा होता, जे एक नंबरचं कपाट आहे ना तिथं, पण ते काय होत होतं ते इथं रस्त्यात येत होतं येताना जाताना. तर एखाद्या वेळेस आपण तिथं उभं असलं, घाई असली तर मग ते येणाऱ्या जाणाऱ्याला त्याचा त्रास झाला असता. मग त्याच्यानंतर ते परत चेंज केलं तर त्या साईडला तिथं बनवून घेतला ड्रेसिंग टेबल. तर त्याच्यामध्ये पण दोन ड्रॉवर केलेले तुम्हाला दिसत असेल आणि त्याच्यावरती इथं हा काच बसवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे कपाटं बनवून घेतले दोन. तर मी तुम्हाला खोलूनसुद्धा दाखवते.
तर तुम्हाला हे साईडचं दिसत असेल तर याच्यामध्ये मी माझ्या साड्या ठेवलेल्या आहे आणि खाली काही ड्रेस ठेवलेले आहे. काही ड्रेस आणि साड्या आहे ना तर त्या बॅगमध्येच ठेवलेल्या आहे, त्या अजून काढलेल्याच नाही. तर मी एखाद्या दिवशी काढणार ते. तर मी हे जे आहे ना हे साड्या ठेवण्याचे बॉक्स, तर हे मी सेलमधून आणलेले होते, इतके छान आलेले ते क्वालिटीनं. तर मी ते 4 आणलेले आहे. तर दोन याच्यामध्ये मी माझ्या ज्या आपण कधी समजा जास्त वापरत नाही तर त्या साड्या मी त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहे आणि बाकीच्या साड्या आहे ना इथं लावून दिलेल्या आहे. काही साड्या माझ्या लावायच्या बाकी आहे, मी लावलेल्या नाही ते अजून. एखाद्या दिवशी मी आता ते बॅगमधल्या काढणार आणि मग त्याच्यानंतर लावणार. आणि इथं काही माझे डेलीचे जे ड्रेस आहे तर ते मी इथं ठेवलेले आहे. तर हे एक कपाट असं बनवून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि सेम पद्धतीचं कपाट ह्या साईडनंसुद्धा बनवून घेतलेलं आहे. इथं पण मी ते साड्या ठेवण्याचे 2 बॉक्स घेतले होते, तर त्याच्यामध्ये माझ्या मुलीचे ड्रेस ठेवलेले आहे. आणि इथं हे देवांचे दररोज वापरण्याचे ड्रेस आणि हे जे आहे ना याच्यामध्ये पूर्ण सॉक्स, रुमाल हे ठेवलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. याच्यामध्ये पूर्ण सॉक्स आणि रुमाल ठेवलेले आहे. इथं देवांच्या पप्पाचे ड्रेस आहे. तर याच्यातलं बी बरंचसं सामान आहे ना माझं लावायचं बाकी आहे, ते मी अजून लावलेलंच नाही. मी थोडंसं ऊन पडण्याची वाट पाहते, कारण ऊन पडलं तर थोड्या वेळ मी ते उन्हात वाळू घालणार आणि त्याच्यानंतर मग मी ते व्यवस्थित कपाटामध्ये ठेवणार. पण सध्या काय होते, खूप पाऊस आहे ना, त्याच्यामुळं ऊनच नाही पडत आहे. तर चला मी तुम्हाला ड्रेसिंग टेबलसुद्धा दाखवते. सर्वप्रथम मी हे लावून घेते. तर इथं कपाटाला आहे ना वरच्या साईडला कॉफी कलर आहे आणि इथं मधामध्ये त्याला व्हाईट कलरचा एक पट्टा टाकलेला आहे आणि परत कॉफी कलर दिलेला आहे. आणि जी ही बॉर्डर आहे ना तर ही बॉर्डरसुद्धा पूर्ण व्हाईट घेतलेली आहे, तुम्हाला दिसते का? तर ही पूर्ण बॉर्डर आहे ना तर ही व्हाईट घेतलेली आहे. आणि इथं हे त्याला हँडल लावलेले आहे. जास्ती काही मोठी साईज घेतली नव्हती हँडलची, कारण एवढ्या पट्ट्यामध्येच ते हँडल बसले पाहिजे होते, तर त्या हिशोबानं ते आणलेले. तर इथं ह्या पद्धतीचे हँडल बसून घेतलेले, सेम ह्याच पद्धतीनं इकडच्या साईडला पण बसून घेतलेले. त्याच्यानंतर येतो ड्रेसिंग टेबल. तर इथं हा ड्रेसिंग टेबल बनवून घेतला, कारण आपला तुम्ही पहिला पाहिला असाल तर खूप खराब झाला होता. तर इथं हा ड्रेसिंग टेबल बनवला. त्यालाही ड्रेसिंग टेबललासुद्धा त्यांनी इथं एक लाईट टाकून दिलेला आहे. तर त्याची थोडीशी फिटिंग करून घ्यावं लागली. तुम्हाला दिसत असेल वरती एक पट्टी टाकलेली आहे आणि त्या पट्टीतूनच मग वायर टाकून इथं एक लाईट टाकून घेतलेला आहे. इथं तुम्हाला मी दिसत असेल आरशामध्ये. तर इथं असं ड्रेसिंग टेबल बनवून घेतला. इथं खाली 2 ड्रॉवर केले, त्याच्यावरती मी एक छोटासा असा प्लॅन टेकवला. आणि हा जो काच आहे ना तर ह्या काचाला इथं खाली थोडंसं असं प्रेस करावं लागतं. प्रेस केला की तो काच उघडतो. तर याच्यात मी माझं आहे ना पूर्ण मेकअपचं सामान ठेवलेलं आहे.
आपल्याला जे लागतं ते याच्यात पूर्ण ठेवून दिलेले. वरती मी 3 रॉड टाकून घेतलेले आपल्या बांगड्या ठेवण्यासाठी आणि इथं हे सामान त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित बसलेलं आहे आणि एकदम मोकळं मोकळं सामान व्यवस्थित बसलं. आणि विशेष म्हणजे याचं काय होतं, हे आपल्याला पटकन सापडतं, म्हणजे इकडं तिकडं शोधण्याची गरज नाही, हा एक फायदा झाला. तर हे इथं असं ह्या पद्धतीनं हे मी जेव्हा सेलमधून जे बॉक्स आणले ना तेव्हा हे कंगवे ठेवण्यासाठी घेऊन आली होती. तर याच्यामध्ये कंगवे ठेवलेले आहे, याच्यामध्ये असं चिल्लर चाल्लर सामान ठेवलेलं आहे. तर असा हा ड्रेसिंग टेबल बनवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये ना ड्रॉवरमध्ये पूर्ण मेकअपचं सामान ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये बरंचसं माझ्या मुलीचं आहे, तर ते सामान याच्यात ठेवलेलं आहे. सेम खालीच पण असेच बॉक्स ठेवलेले आहे मेकअपचे. तर चला मी आता हा कासले ना लावून घेते. तर पूर्ण आहे ना ड्रेसिंग टेबल असा दिसतो. तर अशा पद्धतीनं हा ड्रेसिंग बनवून घेतला आणि ह्या साईडला आहे ना हे कपाट बनवून घेतलं. ज्यांनी आपले जुने व्हिडिओ पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसले असेल की इथं पहिले ना असा एक बॉक्स होता आणि त्याच्यामध्ये ना मी फोटो फ्रेम लावलेले होते, म्हणजे आमचे पूर्ण फॅमिलीचा फोटो होता त्याच्यामध्ये लावलेला. तर ते फोटो काढून घेतले आणि तिथे ना मी अशी एक अलमारी करून घेतली, तुम्हाला दिसत असेल. तर हे पण पूर्ण फर्निचरमध्येच करून घेतलं मी आणि याला हे असे हँडल लावलेले आहे. तर मी तुम्हाला ते खोलून दाखवते. तर हे बघा, हे पूर्ण आहे ना पहिलं मोकळं होतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी असे हे अशा पट्ट्या बनवल्या आणि त्या पट्ट्या याच्यामध्ये फिट करून दिल्या. हे बघा, खूप मोठा बॉक्स तयार झालेला आहे हा, म्हणजे त्याच्यामध्ये ना माझं बरंचसं सामान बसलं आणि ते कसं झाकून पण गेलेलं आहे आता. तर वरती ना पूर्ण औषधीचे डबे ठेवलेले, काही औषधीचे बॉक्स आहे, वाफेचं मशीन आहे. 2 नंबरच्या खाण्यामध्ये मी माझ्या पूर्ण पर्स ठेवलेले आहे आणि इथं हे 2 बॉक्स. तर याच्यामध्ये पूर्ण आहे ना बेडशीट, सोफ्याचे कवर, पुन्हा उशाच्या खोळा, हे बरंचसं सामान याच्यामध्ये बसलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हा पण बॉक्स इतका छान झालेला आहे, म्हणजे खूप सारं सामान त्याच्यामध्ये बसलं आणि दिसायला पण इतका छान दिसतोय. तर ते मी तुम्हाला लावून दाखवते की कशा पद्धतीनं दिसतंय. तर इथं हे बघा, या पद्धतीने इथं हा बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि त्या बॉक्सच्या शेजारी इथं हा बेड करून घेतलेला आहे, तुम्हाला दिसला असेल. तर इथं हा बेड बनवून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीनं असा इथं हा बेड बनवून घेतला.
जवळपास तो 6 बाय 7चा बेड आहे. तर हे बघा, तुम्हाला आहे ना आपण जो पहिला बेड ठेवलेला होता तर त्याच बेडवर हा इथं हा बेड बनवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तेच कॉम्बिनेशन घेतलेलं आहे, कॉफी कलर आणि व्हाईट. आणि हा जो मागचा स्पंज लावलेला आहे ना तर इथं तर ही डिझाईन मी दिली होती त्यांना, कारण मला ही डिझाईन खूप आवडली होती. तर इथं असा त्यांनी स्पंज लावून दिलेला आहे, म्हणजे गादीचाच, आणि त्याच्यावरती त्यांनी हे डायमंड दिसत आहेत तुम्हाला, हे चिपकून दिलेले. तर याची डिझाईन मी हीच मलाच आवडली होती, तर मीच दिलेली ही डिझाईन. तर इतकं छान लुक येतं आहे त्यांना बेडरूमला. तर ह्या पद्धतीनं असा बेड बनवून घेतला. आणि कॉटच्या साईडने ना इथं हा लॅम्प ठेवलेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की ऑनलाईन बोलवला, तर इतका सुंदर आलेला आहे तो. आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे, बेडरूमला एकदम सुंदर लुक आलेलं आहे. तर मी थोडासा जवळून दाखवतो, त्याच्यामध्ये लाईटसुद्धा लावलेला आहे. तर ह्या पद्धतीनं इथं हा लॅम्प ठेवलेला आहे. आणि जवळपास ही जागा आहे ना 2 फूट जागा सोडलेली आहे बेडच्या बाजूनं, आणि तिथं बरोबर तो व्यवस्थित लॅम्प बसलेला आहे. तर त्याच्यामुळे इतकं सुंदर लुक आलेलं आहे बेडरूमला. आणि ह्या साईडनं इथं आपण कर्टन्स लावलेले, म्हणजे कर्टन्स लावलेले तर त्याचं कलर कॉम्बिनेशन सगळं फर्निचरला मॅच झालेलं आहे. तर तिथं पण मी एक छोटासा असा प्लॅन्ट टेकवलेला आहे खिडकीमध्ये आर्टिफिशियल, हे बघा. आणि सध्या बाहेर तर इतकं पावसाचं वातावरण झालेलं आहे, असं वाटतंय खूप पाऊस येतोय. आणि हे कारल्याचा वेल दिसतोय तुम्हाला, तर त्याला खूप सारे कारले लागलेले. तर चला, तर ह्या खिडकीच्याच बाजूने ना परत इथं मी हा एक प्लॅन्ट टेकवलेला आहे. त्याच्यावरती हे जे खालचं स्टँड आहे ना, तर इथं मी दुसरं स्टँड बनवून घेणार आहे, पण सध्याचं मी त्याच्यावरती टेकवलेलं आहे. मी लाकडीच बनवून घेणार ते, तर अजून थोडासा वेळ आहे त्याला. मी जेव्हा बनवलं तेव्हा तुम्हाला दाखवणारच. तर ह्या पद्धतीने इथं एक मी असा प्लॅन टेकवलेला आहे. तर मी तुम्हाला आहे ना रूमचा पूर्ण लुक दाखवते कसं दिसतंय रूम. ह्या बाजूनं इथं हे बघा, हे असे कपाटं बनवून घेतले आणि इकडच्या साईडचं लुक दाखवते मी तुम्हाला. तर पूर्ण रूम आहे ना ह्या पद्धतीनं दिसते. तर इतकं छान लुक आलेलं आहे सध्या रूमला. आणि विशेष म्हणजे काय होतं, फर्निचर केल्यामुळं काय होतं, आपल्याला कामही खूप कमी पुरतात, कारण फर्निचरमुळं सामान व्यवस्थित राहतं. तर ह्या पद्धतीनं हा रूम तयार झालेला आहे.
तर मी स्पेशल फक्त फर्निचरचाच व्हिडिओ करणार होती, तर तोच व्हिडिओ मी आता केलेला आहे. तर मी याच्यामध्ये तुम्हाला काही रेसिपी दाखवणार नाही, रेसिपी मी तुम्हाला संध्याकाळी दाखवणार आहे. तर म्हटलं चला आज फर्निचरचाच व्हिडिओ टाकूया. तर चला इथं माझं पूर्ण तुम्हाला फर्निचर दाखवून झालेलं आहे. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.